नमस्कार सर, आपला परिचय.
नमस्कार. बंडगर प्रभाकर निवृत्तीराव, सचिव, कैलासवासी निवृत्तीनाथ शिक्षण प्रसारक मंडळ, भाकसखेडा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
कैलासवासी निवृत्तीनाथ शिक्षण प्रसारक मंडळ, भाकसखेडा, तालुका उदगीर संचलित केदारनाथ उच्च माध्यमिक, सुशीला देवी नगर, लातूरला मान्यता कधी मिळाली?
केदारनाथ उच्च माध्यमिक विद्यालयाला सन आठ नऊ या शैक्षणिक वर्षात उच्च माध्यमिक विद्यालयाला मान्यता मिळाली. अ, अ, सदरील उच्च माध्यमिक विद्यालयाला कला आणि विज्ञान शाखेला मान्यता मिळाली. त्यानंतर आमचे शे शैक्षणिक वर्ष आठ नऊ ते चौदा पंधरापर्यंत आमचं अ, महाविद्यालय चालू होतं. त्यानंतर आमचं महाविद्यालय बंद बंद झालं.
वाणिज्य शाखेची मागणी आपल्याकडून केव्हा करण्यात आली होती?
अ, शासनाकडून कला व विज्ञान शाखेची मान्यता मिळाली. वाणिज्य शाखेची मान्यता आम्ही मागणीच केलेली नाही आणि मा आम्ही मागणी न केल्यामुळे वाणिज्य शाखा आम्हाला आम्ही घेतलेलीच नाही.
केदारनाथ उच्च माध्यमिकचे हस्तांतरण केव्हा झाले?
केदारनाथ उच्च माध्यमिक विद्यालयाचे सन आठ नऊ ते आज तागायतपर्यंत आमचे हस्तांतर झालेलं नाही. आमच्या संस्थेने असा कुठलाही ठराव घेतलेला नाही किंवा प्रस्ताव आम्ही शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे सादर केलेला नाही. श्री गीत श्री व्यंकट मनोहर गीते, श्रीकृष्ण बहुउद्देश शिक्षण संस्थे सचिव यांनी बनावट कागदपत्राच्या आधारे अ, हस्तांतर अ, बनावट करून शासनाची व माझी फसवणूक केलेली आहे, आमच्या संस्थेची फसवणूक केलेली आहे. म्हणून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा असं मी शिक्षण उपसंचालक कार्यालय व अ, वि- अ, पोलीस अ, निरीक्षक, शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे मी तक्रार दाखल केलेली आहे.